आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हातभट्टी गाळणाऱ्यांवर ड्राय डेला कारवाई. पांडू लमाण वस्ती आणि नाईकनगर येथील गावठी दारूच्या हातभट्ट्या फोडल्या, लक्ष्मीनगर पोलिसांची कारवाई. येरवड्यातील पांडू लमाण वस्ती, नाईकनगर आणि कामराजनगर, कंजारभाटनगरमध्ये गेल्या सहा दशकांपासून हातभट्टी व्यवसाय सुरू आहे. पोलीस आणि उत्पादन शुल्क विभाग नावालाच कारवाई करतो. येथील मद्यालय चोवीस तास खुली असतात. मात्र ड्रायडेला लक्ष्मीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी बुधवारी रात्री धडक कारवाई करत हातभट्टी उद्ध्वस्त केल्या. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पांडू लमाण वस्ती आणि नाईकनगर येथील हातभट्ट्यांवर कदम यांनी धडक कारवाई करत हातभट्ट्या उद्ध्वस्त करून रसायनं रस्त्यांवर ओतली. येरवड्यातील पांडू लमाण वस्ती, नाईकनगर, कामराजनगर, कंजारभाटनगरमध्ये आजही परंपरागत हातभट्ट्या लावून दारू गाळली जाते. गेल्या सहा दशकांपासून हे हा व्यवसाय चालू आहे. स्थानिक पोलीस, उत्पादन शुल्क विभाग यांच्यावर कारवाई करत असतात, मात्र उपयोग होत नाही. येथील हातभट्टी गाळणं आणि दारू विक्री जोरात सुरू आहे. रात्रभर येथे मद्यालये सुरू असतात. येथील रा हातभट्टी बंद होत नसल्यामुळे स्थानिक रहिवासी संताप व्यक्त करत आहेत. आजच्या कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या हातभट्ट्यांवर कारवाई कोणी करावी यासाठी उत्पादन शुल्क विभाग आणि पोलिसांमध्ये सतत वाद होत असतो. दोनही कारवाई दोघेही करू शकतात, मात्र ते करत नाहीत. यापूर्वी येरवडा पोलीस नावालाच कारवाई करत होते. आजपर्यंत ते व्यवसाय बंद झाले नाहीत. उलट या व्यवसायात अधिक आधुनिकता आली. एकेकाळी भट्टी पेटवण्यासाठी लाकडांचा, त्यानंतर रॉकेल, आता घरगुती गॅस इंधन म्हणून वापरलं जातं. हातभट्टीसाठी लागणारं रसायन आणि गुळाची दुकानं त्यांच्या घरापर्यंत सेवा देतात. पाण्याचा मुबलक साठा असून अनेकांनी घराशेजारी जमिनीखाली सिमेंट कॉन्क्रीटच्या टाक्या बांधल्या आहेत. त्यामुळे कारवाई झाली तर दोन तीन डबे ड्रम फोडले जातात. विक्री करणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल केले जातात. गुन्हा गंभीर नसल्यामुळे त्यांना जामीन मिळतो. ते पुन्हा जोमाने हातभट्ट्या सुरू करतात. हे दुष्टचक्र अनेक दशके सुरूच आहे. हे कधी संपणार असा प्रश्न थाने स्थानिक रहिवाशांना पडला होता. मात्र रवींद्र कदम यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पांडू लमाण वस्ती, नाईकनगर येथील लावलेल्या गावठी हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. यावेळी दारू दारू गाळण्यासाठी वापरण्यात येणारे कच्चे रसायन साहित्य आणि तयार दारू नष्ट करण्यात आली. सततच्या कारवाईमुळे अनेक हातभट्टी व्यावसायिकांनी घराला कुलूप लावून पळ काढला आहे. Action Maharashtra News, Pune.
या दिवशी आपण कारवाई केली, काय सांगणार?
ना अचानक अ, गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की अ, लमाणतांडामध्ये त्या ठिकाणी हातभट्ट्या सुरू आहेत. तर ही खूप महत्त्वाची खबर होती, कारण अ, सगळं सगळीकडे दारूची दुकानं, त्याच्यानंतर तुमचे बार वगैरे सगळे बंद आहेत. अशा वेळेला परत भट्ट्या सुरू आहेत. सदरची माहिती मिळताच वरिष्ठ अ, डी सी पी साहेबांना माहिती दिली, ए सी पी साहेबांना माहिती दिली. याच्या व्यतिरिक्त ही माहिती कुणालाही न देता गोपनीय पद्धतीने जाऊन त्या ठिकाणी शहानिशा केली असता काहीच दिसत नव्हतं त्या ठिकाणी. सहज बाजूला भिंतीला हात लावला तर भिंत गरम दिसली आम्हाला, म्हणजे ह्याचा अर्थ याच्यामध्ये आतमध्ये भट्टी सुरू आहे. ताबडतोब शिपायांच्याकडून टिकाव मागवला आणि आतल्या भट्ट्या सगळ्या ड्रम वगैरे उद्ध्वस्त केलेले आहेत.
ही कारवाई पुढे आणखी दोन दिवस चालू होणार आहे.
ही कारवाई ही सतत चालू राहणार आहे. हे फार जुने धंदे आहेत. हे हे पोलीस स्टेशन पंधरा तारखेला ओपन झालेलं आहे. पोलीस स्टेशन निर्माण करण्याचा उद्देश हाच आहे की लक्ष्मीनगरमधली भाईगिरी, फाळकुटगिरी, जे दादा लोक आहेत त्यांची ही दादागिरी संपूर्ण नष्ट करायची आहे आणि जे अवैध धंदे आहेत ते समूळ नष्ट करायचे आहेत आणि शंभर टक्के होणार.
तर त्या भट्टी असे जुन्या वाटतात की ते वीस पंचवीस वर्षापासून ते भट्टी आहेत. आज आपण तिथं जाऊन कारवाई करतो.
त्याच्या ठिकाणी शक्यतो जायला कोण धजवत नाहीये. आत गल्ली गल्लीमध्ये भट्टी आहे, त्या गल्ल्यांमध्ये आम्ही घुसताना आमची चुकामुक होती. चुकून एखादा शिपाई कुठे अडकला वगैरे तर ते धोकादायक आहे. त्याच्यामुळं जाताना आम्ही ग्रुपने जातो, पहिले रेकी करतो आणि मग घुसतो आतमध्ये. त्याच्यामध्ये कोण सांगायला आम्हाला तयार नसते की कुठल्या ठिकाणी भट्टी चालू आहे, कारण एखाद्याने सांगितलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण व्हायचा. त्याच्यामुळे हे परफेक्ट ऑपरेशन राबवण्यात येत आहे.
बरं, ऐका ना, अं, उद्या मतदान आहे, ह्या लक्ष्मीनगरमध्ये शांतता वातावरण आहे का काय?
शंभर टक्के शांतता वातावरण आहे. फेक कॉल येत आहेत की पैसे वाटणे सुरू आहे. प्रत्येक वेळा आम्ही त्या ठिकाणी जातोय पण कोण भेटत नाहीये आम्हाला. नागरिकांना आवाहन करतो की तुम्हाला कोणी प्रलोभन दाखवत असेल, कोणी तुमच्यावर दबाव आणत असेल की अमुक पक्षालाच मत द्या किंवा कुणीही असू द्या, ते जे कोणी असतील, जे दादा दादागिरी कोण करत असतील, मतदानासाठी जबरदस्ती करत असतील, घरात घुसत असतील, पैसे देत असतील, तर त्यांनी ताबडतोब माझा वैयक्तिक नंबर मी दिलेला आहे, त्यांनी ताबडतोब फोन करा, त्यांचं नाव गुपित राहील, त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.